शिलेदार आज सर्व जगाची शिलेदार, मोठे पूज्य गुरुजन वर्ग हो येथे जमलेला माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही नम्र विनंती. आज 3 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला होता. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. सन 1948 मध्ये सावित्रीबाईंनी मुलीसाठी पहिली शाळा काढली. म्हणून मी त्यांना आज कोटी कोटी प्रणाम करते. धन्यवाद.
नमस्कार मुलींनो, सर्व मुलींना माझे खूप खूप आशीर्वाद व शुभेच्छा. मुलांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला असे का बोलते. मुलांनो, तुम्ही आज माझी जयंती साजरी करत आहात, ती मी सावित्री बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. स्त्री स्त्री शिक्षणासाठी हट्ट धरून तो पूर्ण झाल्याचे आज मला आनंद होत आहे. आज स्त्री सर्व क्षेत्रात प्रगती करून तो पूर्ण करत आहे. आज माझे स्वप्न मला पूर्ण झाल्यासारखे मला वाटत आहे. मुलांना, असे शिका, मोठे व्हा व प्रगतीची उंच उंच शिखरे पूर्ण करा. धन्यवाद.
नमस्कार मुलांनो, मी सावित्रीबाई फुले बोलते. होय, तीच सावित्री ज्या सावित्रीची आज तुम्ही जयंती साजरी करत आहात. माझ्या काळातील स्त्रियांची शैक्षणिक स्थिती व आत्ताच्या काळातील शैक्षणिक स्थिती यामध्ये खूप बदल झालेला आहे. माझ्या काळातील स्त्रियांना फक्त चूल आणि मूल या पलीकडे जाऊन आजची स्त्री प्रगती करत आहे. मला अतिशय आनंद होत आहे की आजची स्त्री प्रगती करत आहे, परंतु आजची स्त्री जरी प्रगती करत असली तरी आजची स्त्री सुरक्षित आहे का असा प्रश्न मला पडतो. आजची स्त्री सुरक्षित नाही म्हणून मला दुःख होत आहे. मुलींनो, शिका, स्वसंरक्षण करा, स्वसंरक्षण करा. आज मी तुम्हाला एवढंच सांगते. धन्यवाद.
तुझा अभिमान माय सावित्री तू.
महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार, स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचा सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तिने क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. धन्यवाद.
सर्वात पहिले मी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला नमन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलं का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले नावाच्या व्यक्तीशी माझं लग्न झालं आणि हळूहळू कळायला लागलं की ज्या व्यक्तीशी माझं लग्न झालंय ना, तो काही साधारण व्यक्ती नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबर ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. या सर्वांना एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणासाठी असा एक खूत ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा असंच ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated and first because woman educated, so house we educated. पण तुम्ही मात्र वुमनला घराच्या बाहेरच निघू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं आणि आल्या की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाल्या, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. काना मात्रा वेलांटी उकार हाच अभ्यास. हळूहळू मी लिहायला वाचायला शिकले आणि हळूहळू काव्यसुद्धा रचू लागले. अशात 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाडीला मी पहिली शाळा सुरू केली व तिथली मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा झाली.
शपथ असं जर असंख्य जर जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाद होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोथीकोई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकला मी सहन केलं, शेण मात्र तरीही मी सहन केलं, चुकलं तरीही मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंतर्घडा होता. नात्यानं एक धतिकन माझ्यासमोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्बुल प्यारी आहे की ते शिक्षण? का कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी होते. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सांगितलं की आता तरी थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही धर्माची किंवा समाजाची असो, ती नेहमीच यात बळी पडत आलेली आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा वारला की तिने सती जायचं. हो, आपला नवरा वारला तर तिचा काय दोष असतो? यासाठी आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी प्रकाशी योजना सुरू केली व सतीबंदी सुद्धा सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. अशातच पुण्यात प्लेसची साथ वाढली. जागेवर लोक धडाधडा पडू लागली आणि मी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचारही करत होतो, पण प्लेस हा संसर्गजन्य असल्यामुळे तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही मुळीच तो जगलो ते समाजासाठीच ना. त्याच्यासाठी जर आम्हाला मरण पत्करावं लागलं तर हे मरणा तुझं स्वागत आहे. त्या सावित्रीची मी सावित्रीबाई झाले आणि सावित्रीबाईची मी सावित्रीमाई झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या, कारण आनंद होता तो आयाबाया शिकवण्याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध सजली आणि एवढा आनंद झाला. धन्यवाद.